गुलाबजाम तुमच्या आमच्या सगळ्यांचा ऑल टाइम फेवरेट असा गोडाचा पदार्थ. पण ज्यावेळेस आपण गुलाबजाम करायला घेतो ना त्यावेळेस खव्यामध्ये नेमका मैदा किती टाकला पाहिजे हे लक्षात येत नाही. तेलामध्ये सोडल्यानंतर तळण्याची प्रोसेस कशा पद्धतीची असते हे आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे आपले तेलात गेल्यानंतर एकतर फिसकतात किंवा आतनं त्याला पोकळी निर्माण होते, व्यवस्थित तळले जात नाहीत, एकसारख्या रंगावरती तळले जात नाहीत किंवा मग ते छान अशा पद्धतीनं साधत नाहीत. तर या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आणि अगदी परफेक्ट असे आपले गुलाबजाम होण्यासाठी काय केलं पाहिजे याच्याशी संबंधित खूप सगळ्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा.
आपण आज अर्धा किलो फ्रेश अशा खव्यापासून गुलाबजाम करणार आहोत. तुम्ही खवा माझा बघू शकता, मस्त असा फ्रेश आहे. जर तुमचा खवा कडक असेल ना तर त्याला खिसून घ्यायचा आणि हातानं मऊसूत करून घ्यायचा. आता या अर्धा किलो खव्यासाठी आपल्याला एकशे पंचवीस ग्रॅम मैदा लागत असतो. आता हा मैदा एकदम टाकायचा नाही, दोन ते तीन चमचे एका वेळेस अशा पद्धतीनं थोडा थोडा करून टाकत राहायचं आणि याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. याला छान एकत्रित करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला हाताचा जोर थोडासा लावावा लागतो त्याला, तरच मग या खव्यामध्ये हा जो मैदा आहे ना तो छान एकसंध किंवा एकजीव असा होतो. साधारण कंटिन्युअसली पंधरा मिनिट हा खवा मी असा मळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीनं आपण पुरणपोळीसाठी कणिक मळतो ना तशा पद्धतीचा मऊ लुसलुशीत असा हा गोळा तयार झालेला आहे. आता हा व्यवस्थित मळला गेला आहे की नाही हे ओळखण्यासाठी त्याच गोळ्यातला एक छोटासा उंडा घ्यायचा आणि हातानं अशा पद्धतीनं दाबून बघायचा. दाबल्यानंतर जर कडेनी त्याला क्रॅक किंवा चिरा आल्या नाही तर हा व्यवस्थित आणि उत्तम अशा पद्धतीनं मळला गेलेला आहे.
आणि जर त्याला क्रॅक्स आल्या तर खवा परत मळायला घ्यायचा.
व्यवस्थित मळल्यानंतर आता तळण्याची प्रोसेससुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. त्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई लागती. तर इथे मी अगारोची ही चोवीस इंची स्टेनलेस स्टीलची ट्रायप्लाय कढई घेतलेली आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही खरेदी करू शकता. आता पाक करण्यासाठी आपल्याला वजनी आठशे ग्रॅम साखर लागणार आहे आणि एका बाउलमध्ये बरोबर लेवलनी ती आठशे ग्रॅम साखर बसवली आणि त्याच बाउलनं दीड बाउल पाणी घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण हे अतिशय योग्य प्रमाण आहे. तुम्ही जर सेम याच पद्धतीनं गुलाबजाम केले तर तुमचे अगदी परफेक्ट असे तयार होतील. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. आणि आता इथून पुढची स्टेप ती म्हणजे आपल्याला याचा एक तारी पाक करायचा नसतो, तर मधासारखा हलका असा चिकटसर आपल्या हातांना लागेल तोपर्यंत हा पाक तयार करावा लागतो. तर त्यामुळे पाकाकडे लक्ष द्यायचं, गॅसचा फ्लेम लो ठेवायचा म्हणजे व्यवस्थित शिस्तीत आपला पाक तयार होतो. आता अर्थातच साखर म्हटलं की त्याच्यामध्ये थोडीशी मळी ही असते, ती निघावी यासाठी इथे मी दोन चमचे दूध टाकलेलं आहे आणि दूध टाकल्यानंतर ते दूध असं फुटतं आणि मग ती मळी आणि ते फुटलेलं दूध असं एकत्रितरित्या वरती येतं.
ही स्टेप जी आहे ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुमच्या साखरेमध्ये मळी असेल तर तुम्ही करा, नसेल तर नाही केली तरीही चालेल. इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला चिकटसरा पाक तयार झालेला आहे. पाक तयार झाल्यानंतर यामध्ये आपण एक मोठा चमचा लिंबाचा रस टाकतोय, जेणेकरून आपल्या पाकाची साखर तयार होत नाही ज्यावेळेस आपण गुलाबजाम या पाकामध्ये सोडतो. आता गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये साधारण एक मोठा चमचा मी विलायचीची पूड टाकून घेत आहे. तयार पाक एका बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपण दुसरी कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तेलाचं टेम्परेचर आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाही आहे, हलकं असं सोमट आपल्याला तेल लागतं गुलाबजाम तळण्यासाठी. आता इथे आपण लगेच गुलाबजाम वळवायला घेतोय. एका एका बॅच पुरतेच हे मी तयार करणार आहे आणि तेवढेच तळून घेणार आहे. गुलाबजाम वळवत असताना हातानं अशा पद्धतीनं हे दाबून दाबून वळवायचे किंवा गोल करायचे, म्हणजे ते तेलात गेल्यानंतर चिरत नाही. तयार केलेले गुलाबजाम इथे लगेच मी तेलात सोडून घेत आहे. तुम्ही तेलाचं टेम्परेचर बघू शकता. आपण तेलामध्ये हे गुलाबजाम सोडले की ते अगदी तळाला जाऊन बसलेले आहेत आणि अगदी हलके बबल्स त्याला येत आहेत. साधारण एक ते दीड मिनिटानंतर आपल्याला फक्त ही कढई अशा पद्धतीनं गोल फिरवायची आहे. म्हणजे काय होतं, जे गुलाबजाम खाली चिटकून बसलेले आहेत किंवा तळाला गेलेले आहेत ते तिथनं मोकळे होतात. गुलाबजाम मोकळे होऊन वरती येतील. वरती आल्यानंतरच मग आपल्याला त्याला हलवत राहायचंय. तिथनं पुढे मात्र याला कंटिन्युअसली हलवत राहायचं, जेणेकरून यांना एकसारखा रंग येतो. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला गॅसचा फ्लेम एकदम मंद ठेवायचा असतो, सोबतच याला कंटिन्युअसली हलवत राहावं लागतं. इथं तुम्ही बघू शकता मस्त असा याला रंग आलेला आहे. आता हे गुलाबजाम मी तेलातून काढून डायरेक्ट पाकात टाकणार आहे. ज्यावेळेस हे गुलाबजाम पाकात टाकले जातात त्यावेळेस पाक हलका असा कोमट असणं गरजेचं आहे, तरच मग हे गुलाबजाम व्यवस्थितपणे आणि आतमध्येपर्यंत पाक शोषून घेतात. गुलाबजाम पाकात टाकल्यानंतर परत एकदा याला ढवळून घ्यायचं आहे. आता आपण दुसऱ्या बॅचचे गुलाबजाम वळवायला घ्यायचे आणि तोपर्यंत जे तेलाचा गॅस आहे किंवा जी तेलाची कढई आहे त्याचा गॅस बंद करायचा, म्हणजे तेलाचं टेम्परेचर नॉर्मल होतं आणि नॉर्मल तेल झाल्यानंतर मग परत त्यामध्ये दुसरी बॅच सोडायची. अशा पद्धतीनं हे आपल्याला तळून घ्यावे लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता सगळे गुलाबजाम मी मस्त असे तळून घेतलेले आहेत आणि छान एकसारखा रंग आलेला आहे. तर आपण जे अर्धा किलो खवा घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये साधारण साठ ते पासष्ट गुलाबजाम तयार होतात. आपला पाक तुम्ही बघू शकता अगदी योग्य प्रमाणामध्ये तो झालेला आहे, कारण की गुलाबजामसाठी थोडासा एक्स्ट्राच पाक लागतो आणि गुलाबजाम संपल्यानंतर हा जो पाक शिल्लक राहतो ना याच पाकाचा वापर करून तुम्ही शंकरपाळी तयार करू शकता. त्यामुळे आपला पाक कुठेही वाया जात नाही. हे गुलाबजाम मुरण्यासाठी मी रात्रभर ठेवलेले होते आणि तुम्ही गुलाबजामचा आकार बघू शकता,
त्यांनी छानपैकी पाक शोषून घेतलेला आहे, त्यामुळे याचा आकार मस्त मोठा झालेला आहे.
छान रसरशीत आणि परफेक्ट असे आपले हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. कुठेही तेलामध्ये गेल्यानंतर ते विरघळलेले नाही आहेत किंवा पाकामध्ये गेल्यानंतर पाकाची साखर झालेली नाही आहे, आतून पोकळी निर्माण झाली नाही आहे, अगदी परफेक्ट असे आपले हे गुलाबजाम तयार होत आहेत. चला तर मग या दिवाळीला मी दिलेल्या प्रमाणाचा वापर करून मस्त घरच्या घरीच रसरशीत असे गुलाबजाम तयार करा आणि कसे झाले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
दिवाळी स्पेशल अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Show या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या परत एकदा भेटूयात एका नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.